ધમલ સારિયા ગાવવા ધમલ સાર્યા ગાવવાથી ધમલ સારિયા ગી લઈ લઈ आता वाईट टाकली तुमच्या ह्या असल्या वागण्याला काय चेष्टा करते काय चेष्टा काय करायची कारण एकतर एक लग्नाच्या अगोदर तुम्ही काय म्हणला होता मला बंगला बांधतो गाडी घेतो तुला दागदागी न करतो कशातच काय नाही दोन पोरं झाली ती दोन पोरं नीट सांभाळ ती बोर्डिंगला टाकली ती आपण एक गोष्ट बोलू का हा बोल की बायको जाऊन तीन चार महिने झाले बर साधा फोन सुद्धा राहू मला नाही अरे त्याच्यासाठी वागायचं असतं चांगलं लका लढ नटले पंचमीला सुद्धा एवढे नटले नव्हते तो तुम्ही काय माझं काय डोकं खाऊ नका मी चालले ना माझी मी जाऊ द्या गप मला आता काय ओके काय बोलू नका बोलतोय मी उलट चांगले म्हणलं पंचमीला सुद्धा एवढी नटली ना एवढी नटून चालले कुठे चालले असे म्हणे विचारलं चालली माझ्या आई बापाकडं ए ढकाल कि बंगार काय ढकल मत सरले ग सरले तरी तुला अवसान नाही का तुम्ही काय वर्तमान केल तर काय डॅकलवाडी सरतील हा हे काय दाखलती हा दलिंदर रस्ता त्या जायला हा हाय ग असला कुठं रस्ता असतो दलिंदर बायको दलिंदर आणि रस्ता बी दलिंदर सासरवाडी दलिंदर हो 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 सासरवाडी हाय म्हणत तर जगलाय दकलदार हे काय दाखलती जायला हिच्या गाडीला काय झालंय ढकल ना अहो ही काय ढकलती गाडी कशी पुढे जाय नाही ढकल